दादा नमस्कार. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री माऊली बंधू यांच्या शेतावर आज आपण इथे उभे आहे. साधारणतः दुपारचे आज दोन वाजत आहेत, तेरा वाजून सत्तावन्न मिनिटं. आपण इथं जमायचं कारण म्हणजे एकच की दादाचं हे कदाचित पहिलं वर्ष आहे हळदीचं आणि शंभर दिवसाची हळद आहे. त्या मानानं हळद ही क नवल करण्यासारखी आहे. दादाच्या तीन ड्रिचिंगा झाल्यात टीम पुसद कृषीटेकच्या वतीनं आणि त्यांचं स्वतःचं नियोजन चांगल्या पद्धतीचा एक तालमेल जुळवून दादानी चांगली मेहनत पूर्ण घेऊन पीक इथं चांगलं भरभराटीला आणलं. आता आपण आपल्या समोर या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो. एक नजर जरा प्लॉटवरती घ्या. दीड एकरचा प्लॉट आहे. लागवड आहे मला वाटते साधारणतः एक जूनची.
हो, एक जून.
दादाकडे देतो मी, दादाचं अल्पमत मनोगत ऐकून घेऊ आपण.
एक जूनची लागवड आहे आणि सुरुवातीपासून जे आपले कृषीटेकचे प्रोडक्ट चालू आहे तिला, तर आता साहेब म्हटल्यावानी हळदीचं म्हणजे सर्व
पहिली ड्रिचिंग साधारणतः मला वाटते एका महिन्याच्या आत झाली.
हा एका महिन्यात एका महिन्यानं
त्या ड्रिचिंगमध्ये काय काय घेतलं होतं आपण आठवतंय?
त्या त्या ड्रिचिंगमध्ये आपण सिलिका फर्ट एक किलो, आपलं फ्लोरा पाव किलो आणि आपलं काय म्हणतात ते ब्ल्यू मॅजिक पाचशे एम एल, ब्ल्यू मॅजिक पाचशे एम एल
ब्ल्यू मॅजिक घेतला होता, ब्ल्यू मॅजिक पाचशे मिली घेतला होता, अडीचशे ग्रॅम फ्लोरा घेतला होता आणि सिलिकाफट एक किलो घेतला होता.
एक किलो घेतला होता.
त्या ड्रिचिंगमधून काय मिळालं आपल्याला?
त्या ड्रिचिंगमधून मुळाची वाढ, पानाची साईज आणि समजा सर्व कलर वगैरे हिरवागार असं वाटलं, चांगलं वाटलं याच्यात.
जोमदार वाढ आणि जोमदार आपल्याला हे निघाला होता त्याच्यातून, पानाची साईजवरी आणि कडा एकदम रुंदी रुंदी मिळाली होती.
हां, जोमदार वाढ, जोमदार, हो जोमदार पानाची साईज. हां
दुसरी ड्रिचिंग त्याच्यानंतर आपण लगेच एका महिन्याच्या आत म्हणजे दुसरी पंचावन्न ते साठाव्या दिवशी दुसरी ड्रिचिंग घेतली होती.
हां एक त्या ड्रिचिंगमध्ये के जी एक लिटर, फेरोफर्ट एक किलो आणि हां आणि केशोनाईट एक किलो.
तर त्या ड्रिचिंगमध्ये आपण के जी बी एक लिटर घेतला होता, केशोनाईट घेतला होता एक किलो, के जी बी एक लिटर घेतला होता आणि फेरोफर्ट बारा टक्के चिलेटेड फॉर्ममधला आपण फेरस हा घटक घेतला होता.
हां हां
साधारणतः पंचावन्न ते साठाव्या दिवशी तिथे ड्रिचिंग होती.
हां पंचावन्न.
आणि आता रिसेंटली एक दहा दिवसापूर्वी आपण तिसरी ड्रिचिंग घेतली.
तिसरी ड्रिचिंग
तिसऱ्या ड्रिचिंगमध्ये वृद्धी वृद्धी दोन लिटर घेतला, प्रति एकरी दोन लिटर वृद्धी घेतलं.
अगदी दोन लिटर
चिलेटेड झिंक घेतला एक किलो, झिंक फट नावाने बारा टक्केवाला, आणि बोर्डेक्स घेतला होता एक लिटर, सहा टक्के कॉपर बोर्डेक्स लिक्विड.
बोर्डे. हं.
दादा, काय वाटतंय तुम्हाला, तुमचं समाधान काय आहे?
नाही, समा
कृषी प्रायव्हेट लिमिटेडचे हे उत्पादनं कशी वाटली, काय वाटतंय?
उत्पादनं सर्व चांगले आहेत. अशी म्हणजे कलर क्वालिटी सर्व एकदम व्यवस्थित आहे. आणि मुळाची संख्या, वाढ, फुटवे, जेव्हापासून वृद्धी सोडली त्याच्यानंतर झिंक आणि वृद्धी सोडल्याच्या नंतर फुटव्याची संख्या, कारण साधारण फुटवे जे आहेत ते झाडासारखे बनलेले आहेत आणि फुटव्यावर झाडावानी आपले साधारण झाडावानी फुटव्याची संख्या झालेली आहे.
दादा, एक नजर जरा फुटीवरती घ्या, त्या साईडला घ्या, या साईडला घ्या. दादा वाढून दाखवतो तुम्हाला.
बघू शकता,
फुटवा बघा दादा, दहा दिवसापूर्वी काही नव्हतं, आज एक एक फुटवा हा झाडासारखा तयार झालेला आहे.
झाडासारखा तयार झालेला आहे.
एक एक फुटवा हा झाडासारखा तयार झाला, पूर्ण दाटीवाटीनं जमलेला फुटवा बघा तो. आज शंभर दिवसाची हळद झालेली. इकडे बघा, या साईडला दाखवा जरा दादा. हा प्रत्येक फुटवा, हा फुटवा बघा, हा फुटवा, प्रत्येक फुटवा आता हा झाडाप्रमाणे तयार झालेला आहे. हा फुटवाच होता आज दहा दिवसाखाली, हा फुटवाच होता छोट्या आकाराचा, हा पण फुटवाच होता, हा आज पूर्ण मोठा झाला आहे, याला परिपूर्ण रूप तयार झालं याला. इकडे दाखवा दादा, हा एक छोटासा एक कांद्याच्या पाथासारखा निघणारा हा ट्यूबसारखा, हा अजून चार दिवसात तुम्हाला याला दोन दोन पानं काढून हा एकदम फुटवा तुम्हाला मोठ्या झाडासारखा तयार झालेला दिसतो. हा बघा फुटवा, हे बघा, हा हा कोंब बघा. सांगायचं तात्पर्य असंच आहे की हळदीचं नियोजन, हळदीची लागवड, भाव भलेही आठ हजार रुपये दहा हजार रुपये जरी असले तरी हळद हे उत्पादन नगदी पिकात आपल्याला मोडतं आणि ते घ्यायला परवडतं.
इकडं
परंतु तुमचं नियोजन मात्र सरासरी एकरी ओली हळद तुमची चाळीस क्विंटल, वा वाळून आपली हळद चाळीस क्विंटल ते पन्नास क्विंटलच्या मधात कशी राहील याच्यावर आपलं कॉन्सन्ट्रेशन पाहिजे. ओली हळद जर काढायची झाली तर तुम्हाला एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी क्विंटलपर्यंत बरोबर काढता येते आणि त्याचा वाळून चौथा भाग सेलमसारख्या ठिकाणी, राजापुरीला पाचवा भाग मिळतो, कडप्पा, वायगाव, त्याच्यानंतर तुमची कृष्णा आहे, तर ह्यासारख्या भेटल्या. पण आपल्या जनरली हा जो मराठवाड्याचा भाग आहे किंवा पुसद टेरिटरी किंवा जो भाग आहे आपल्या इथपासून तर हिंगोली वगैरे आजूबाजूच्या यवतमाळसारख्या ठिकाणी, वाशिमसारख्या ठिकाणी, अकोल्यापर्यंत किंवा जो हा परिसर आहे इकडे निजामाबाद, आदिलाबादपर्यंत, इकडे तर जनरली सेलम नावाची व्हेरायटी चालते आणि तिचा वाळून चौथा भाग हा आपल्याला मिळतो. तर माझ्या ट्रीटमेंटनुसार मी Gajanan Dalimbkar गेली कृषिटेक प्रायव्हेट लिमिटेड सातारा ह्या कंपनीसाठी गेली तेवीस वर्ष झाले ह्या क कंपनीसाठी कार्यरत आहे आणि कंपनी बत्तीस वर्ष लोकांना सेवा पुरवत आहे. सत्तर ते ऐंशी प्रॉडक्ट कंपनीकडे आहेत. आज दादाचं मनोगत आपण ऐकलं. दादा मागच्या दोन वर्षापासून एका फर्मचे, जिचं नाव आहे माऊली कृषी सेवा केंद्र पिंपळदरी कामखेडे बंधू, हे संचालकसुद्धा त्या कृषी केंद्राचे आहेत. पण दादाचा अनुभव मागच्या दोन वर्षात त्यांनी शिकला बराच काही आणि त्यांचं हळदीचं मात्र पहिलं वर्ष होतं म्हणून त्यांना मार्गदर्शन करण्याचा योग आला. तर दादांना आज पुरेसा पुरेपूर समाधान वाटतंय. दादाला एवढे प्रॉडक्ट आवडले, दादाचे आता सगळेच प्रॉडक्ट दादाला हायलाईट झालेत. तुमचं आवडतं एक दोन प्रॉडक्ट कोणतं तरी?
आवडतं एक दोन प्रोडक्ट म्हणजे सिलिका फट, हां, त्याच्यानंतर फ्लोरा जे असं.
सिलिका फट, सिलिका फळ दादा आपण बघू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लोकांना, शेतकरी दादाला एवढंच आवाहन करणार आहे की कृषीटेकची उत्पादनं खरोखर शेतकऱ्याच्या हिताची आहेत.
आणि प्रत्येक ड्रिंचिंगमध्ये न्यूट्रास्प्रेड हे कंपल्सरी घेतलेलं आहे, कंपल्सरी.
न्यूट्रास्पेड हा प्रतिपंप पाच ते सात मिली आपण प्रतिपंप अर्धा लिटर प्रति लिटर पाण्याला अर्धा एम एल आपण न्यूट्रास्पेड कंपल्सरी फवारणीतून आणि ड्रिचिंगला सुद्धा यूज केलेला आहे. ड्रिचिंगला वापरला म्हणजे जमीन पण अशी मऊ शार एकदम तुम्हाला सॉफ्ट सॉफ्ट अशी वाटत राहतं. तर न्यूट्रास्पेड पण सर्वांनी ड्रिचिंगला म्हणा किंवा याला म्हणा कंपल्सरी करायला पाहिजेत, जेणेकरून पाऊस दहा पंधरा मिनिटात जरी आला तरी एकदम तो आतमध्ये पेनिट्रेट करतो, पुशअप करतो आणि सिलिकॉन बेस आणि नॉन आयोनिक असल्या कारणाने नवीन जगाचा नवीन अत्याधुनिक आपल्या नवीन तकनिकवर तो बनलेला प्रॉडक्ट आहे न्यूट्रास्पेड पी एच बॅलन्सर. सात प्रकारची कामं करतो, एक चांगल्या प्रकारचा स्प्रेडर आहे तो. दादा शेवटचे एक दोन मिनटं काय म्हणता अजून?
शेवटचे म्हणजे आतापर्यंत मी बऱ्याच ठिकाणी हळदी बघितल्या, पण असा कलर, अशी वाढ आणि अशी क्वालिटी आतापर्यंत तर म्हणजे आपल्या भागात तर नाही कुठे.
एक थोडा लाईन टू रो असं तुम्ही दाखवू शकता.
तर अं, चांगला क्वालिटी प्रोडक्ट आहे.
फुटवा म्हणजे जेणेकरून असं तुम्हाला दाखवेल फुटा असं थोडंसं अलीकडे अलीकडे या तुम्हाला फुटवा दिसेल या साईडला. बघा दादा, आपण बघू शकतो फुटवा. आज शंभर दिवसाची हळद झालेली आहे. एक जूनची लागवड आहे, आज दहा सप्टेंबर आहे. दादाचं नियोजन मध्ये बरोबर जसं सांगितलं गेलं त्या पद्धतीने करत गेले दादा.
काय रे फुटवा समजा एवढा वर काय पाहिजे, झाडाच्या वेळेस फुटवा आला.
आता प्रत्येक फुटवा हा झाडाप्रमाणे झालेला आहे. साधारणतः एक एक खोड हे तुम्हाला तुम्हाला टिकाशीच्या तुंब्यासारखं दिसतं, टिकाशीच्या दांड्यासारखं. चला दादा, धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांना एकच आव्हान की तुम्ही कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडची उत्पादनं वापरत चला. अधिकाधिक तुमच्या उत्पन्नात, तुमच्या उन्नतीत आमची पण आणि तुमची पण प्रगती होत राहो. आणि कृषीटेकचा नक्कीच आधार घ्या. न्यूट्रास्पेडपासून तर तुमच्या शेवटच्या याच्यापर्यंत सायझर आणि केशोनाईट याची ड्रिचिंग घेऊन तुम्हाला कलर, सुगंध आणि चांगली चकाकी येण्यासाठी त्याचा शेवटी पाणी तोडण्याच्या आधी पंधरा सप्टेंबर म्हणजे पंधरा जानेवारीला शेवटचं पाणी तोडायचं आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत तुमचा शेवटचा डोस तुमचा देऊन झाला म्हणजे तुम्हाला कलर, सुगंध आणि स्मेल चांगला मिळेल, म्हणजे तुम्हाला नक्कीच भाव चांगला मिळेल. हळद आठ हजार रुपये ते दहा हजार रुपये क्विंटल जरी विकल्या गेली तरी चालेल, परंतु उत्पादनचं ध्येय जे तुमचं आहे ते चाळीस ते पन्नास क्विंटलपर्यंत गेलं पाहिजे. दादा नमस्कार, धन्यवाद.